रेकॉर्ड झालेला असेल मला असं वाटतं, कारण एवढी मोठी रांगोळी 15,000 स्क्वेअर फूट जागेमध्ये भव्य राम मंदिर, मंदिराची प्रतिकृती, श्री रामचंद्र प्रभू आणि मोदीजी यांची रांगोळी या ठिकाणी पाचोऱ्याचे कलाकार आहेत स्थानिक, त्यांनी रेखाटलेली आहे. आणि मला वाटतं याचा तर रेकॉर्ड झालेला आहे गिनीज बुकमध्ये. एवढी मोठी रांगोळी आजपर्यंत कोणी काढलेली नाही. अतिशय सुंदर असा हा देखावा, सुंदर अशी रांगोळी या आमच्या पाचोऱ्याला जळगाव जिल्ह्यातल्या मुलामुलींनी, तरुण कलाकारांनी या ठिकाणी काढलेली आहे. मनापासून त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज आपण बघितलं असेल की आजपर्यंत कधी आपण अशी अभूतपूर्व गर्दी बघितली असेल, एवढा उत्साह बघितला नसेल, एवढा उत्साह आज संपूर्ण भारतामध्ये, भारतातच नाही तर जगभरात अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सगळे हिंदू बांधव राहतात त्या ठिकाणी हा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. प्रभू रामचंद्र आपल्या घरी परतलेले आहेत, मंदिरामध्ये विराजमान झालेले आहेत आणि त्यामुळे सर्वांना अतिशय म्हणजे आनंद आहे, अभिमान आहे आणि गौरव या सगळा माननीय मोदीजींमुळेच हे शक्य झालं, हे सर्व जगाला माहिती आहे, देशाला माहिती आहे आणि म्हणून मोदीजींचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन.
भाऊ, मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा इशारा दिलाय की पश्चाताप करायला सुद्धा वेळ मिळणार नाही सरकारला.
मी काही हे ऐकलेलं नाही. चला
भाऊ भाऊ
आता तुम्ही महत्वाचं तुम्ही बोलता
डॉक्टर उल्हास पाटील यांच्या
भाऊ आदित्य ठाकरे,
आता आजचा दिवस कोणता?
भाऊ आदित्य ठाकरे बोलले की जे मंत्र्यांनी महाराष्ट्राला लुटलं त्या मंत्र्यांना सोडणार नाही असा इशारा दिलेला आहे
रामाविषयी विचारा आज फक्त.
काय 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 काय
आदित्य ठाकरेंनी. ज्या ज्या मंत्र्यांनी महाराष्ट्राला लुटलं.
तुम्हाला खरं सांगू का, आता जे चाललंय ना, 2 दिवस तुम्हाला कोणीच काही दाखवणार नाही. मी काही म्हणू दे, काही दाखवणार नाही कोणी. जाऊ दे, चला.
भाऊ, डॉक्टर उल्हास पाटील यांच्या भाजप प्रवेशाबाबत काय सांगणार? कारण त्यांची चर्चा आहे भाजपच्या प्रवेशाची, आज त्यांचं निलंबन करण्यात आलंय काँग्रेसमधून.
भाऊ तुम्ही मागच्या वेळेस बोल
नाही, त्यांचं निलंबन का करण्यात आलं हे मला माहीत नाही. उल्हास पाटलांची चर्चा होती काँग्रेसमध्ये यायची,
भाऊ
भाजपमध्ये.
भाजपमध्ये यायची,
2 दिवसानंतर त्यांचा प्रवेश होणार आहे. भाऊ मागच्या वेळेस तुम्ही बोलले होते की मोठे मोठे राजकीय भूकंप होतील, देवरांनंतर आता काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रवेश करणार आहेत भाजपमध्ये अशी चर्चा आहे. काय
यापेक्षाही मोठे भूकंप असं मी म्हटलं होतं, सर्वात मोठे भूकंप होतील. म्हणजे हा भूकंप कसा आहे काय मला अजून माहिती नाही, पण खूप मोठे भूकंप म्हणजे तुम्हाला अपेक्षित नसतील असे भूकंप पुन्हा महाराष्ट्रामध्ये होणार आहेत
बुधवारी मुंबईमध्ये पक्षप्रवेश सोहळा होणार आहे भाऊ त्यांचा अशी.
असं मी पण ऐकतोय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.